मित्रांनो, एल I सीने नुकताच लॉन्च केलेल्या अमृतबाळ प्लान नंबर आठशे चौऱ्याहत्तर या पॉलिसीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुमच्या घरातही मुलं असतील तर या प्लॅनबद्दल तुम्ही माहिती नक्की जाणून घ्यायला हवी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. चला लगेच व्हिडिओला आता आपण सुरू करूयात. अमृतबाळ प्लॅनसाठी पात्रता काय त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर कमीत कमी बाळाला तीस दिवस पूर्ण असायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त तेरा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी हा प्लॅन आहे. या पॉलिसीमध्ये आपल्याला प्रीमियम भरण्यासाठी दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक तर सिंगल प्रीमियम भरू शकता किंवा रेग्युलर प्रीमियम भरू शकता. सिंगल प्रीमियम म्हणजे काय की सगळी रक्कम एकाच वेळी जमा करायची. जसं एफ डीमध्ये आपण सगळं सगळी रक्कम एकाच वेळी जमा करतो, त्याच प्रकारे या पॉलिसीमध्ये आपण सगळी रक्कम सगळी जे प्रीमियम आहे ते एकाच वेळी जमा करू शकतो. आणि दुसरं म्हणजे रेग्युलर प्रीमियम, ज्यामध्ये आपण एक पेमेंट प्रीमियम पेमेंट करण्याचा मोड निवडू आणि त्या प्रकारे आपण पुढे प्रीमियम भरत राहू. तर प्रीमियम पेमेंट करण्यासाठी मोड कोणकोणते ते बघूयात. तर इयरली आहे, हाफ इयरली, क्वार्टरली आणि मंथली हे चार पेमेंट करण्यासाठी प्रीमियम पेमेंट करण्यासाठी मोड दिलेले आहेत. व वर्षाला सुद्धा आपल्याला प्रीमियम भरता येईल, सहा सहा महिन्यांनी सुद्धा आणि तीन तीन महिन्यांनी आणि प्रत्येक महिन्याला सुद्धा आपल्याला प्रीमियम भरता येईल. या चारपैकी आपल्याला एक मोड निवडायचा आणि त्यापुढे प्रीमियम आपल्याला भरावा लागेल. मित्रांनो, अमृतबाळ या पॉलिसीमध्ये आपल्याला प्रीमियम किती वर्ष भरावा लागेल त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करूयात. तर मित्रांनो, इथं आपल्याला तीन ऑप्शन मिळतात. एक तर पाच वर्ष आपण प्रीमियम भरू शकतो, दुसरं म्हणजे सहा वर्ष आपण प्रीमियम भरू शकतो आणि तिसरं म्हणजे आपण सात वर्ष प्रीमियम भरू शकतो. याच्यातील आपल्याला कोणताही एक पर्याय निवडायचा आहे आणि तेवढं वर्ष आपल्याला प्रीमियम पुढं भरायचं आहे. अमृतबाळ या पॉलिसीचा नेमका कालावधी किती वर्षांचा आहे ते पाहूया. तर मित्रांनो, सिंगल प्रीमियममध्ये आपल्याला कमीत कमी पाच वर्षांचा कालावधी ठेवता येईल आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्षांचा कालावधी ठेवता येईल. तसंच रेग्युलर प्रीमियममध्ये कमीत कमी दहा वर्षांचा कालावधी ठेवता येईल आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्षांचा कालावधी ठेवता येईल. यामध्ये आपण कोणतेही पॉलिसी आपण कोणत्या उद्देशाने घेत आहोत त्यानुसार तुम्ही पॉलिसीचा कालावधी ठेवू शकता की मुलाच्या शिक्षणासाठी तुम्ही घेत असाल किंवा मुलाच्या लग्नासाठी तुम्ही ही पॉलिसी घेत असाल त्याच्यानुसार तुम्ही कालावधी ठरवू शकता. अमृतबाळ पॉलिसीच्या मॅच्युरिटी एजबद्दल जाणून घेऊयात. म्हणजे जेव्हा पॉलिसीचा कालावधी पूर्ण होतोय तेव्हा मुलांचं वय किती असायला हवं ते पाहूयात. तर कमीत कमी वय दिलेले ते अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्ष पूर्ण असायला पाहिजेत. अठ-, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्ष असायला हवेत. मॅ-, मॅच्युरिटी एज सुद्धा आपल्या लक्षात घेऊन पॉलिसीचा टर्म ठेवावा लागेल. अमृतबाळ या पॉलिसीमध्ये आपल्याला गॅरंटेड ॲडिशनचा बेनिफिट मिळणार आहे. किती रुपये गॅरंटेड ॲडिशन मिळतील तर ऐंशी रुपये प्रत्येक हजार रुपये आपल्याला गॅरंटेड ॲडिशन मिळतील. आता समजा जर पाच लाख रुपयाची पॉलिसी घेतली असेल, पाच लाख रुपयाचा विमा घेतला असेल तर पाच लाख रुपयामध्ये हजार किती येतात तर पाचशे, पाचशे इंटू जर आपण ऐंशी केले तर चाळीस हजार रुपये होतात. आता चाळीस हजार रुपये हे प्रत्येक वर्षी आपल्याला मिळत जातील. समजा जर आपण वीस ला वीस वर्षांची पॉलिसी घेतली असेल, वीस वर्षाचा पॉलिसीचा टर्म ठेवला असेल तर वीस वर्षानंतर जे ज रक्कम जमा झाली असेल गॅरंटी ॲडिशनची ते आठ लाख रुपये जमा झाले असेल. अमृतबाळ या पॉलिसीमध्ये आपल्याला विमा किती रुपयाचा घ्यावा लागेल ते पाहूया. तर कमीत कमी या पॉलिसीमध्ये आपल्याला दोन लाख रुपयाचा विमा घ्यावा लागेल आणि जास्तीत जास्त किती घेता येईल ते पाहूया. तर रेग्युलर प्रीमियममध्ये दोन ऑप्शन मिळतात, त्याच्यातील आपल्याला एक ऑप्शन निवडायचा आहे. पहिलं म्हणजे आपण वार्षिक प्रीमियमचा सात टाइम विमा घेऊ शकतो आणि दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजेच वार्षिक प्रीमियमचा आपण दहा टाइम विमा घेऊ शकतो. आता सिंगल प्रीमियम जर भरणार असाल, सगळे एकाच वेळी प्रीमियम भरणार असाल तर आपल्याला इथं सुद्धा दोन ऑप्शन मिळतात. एक तर one point twenty five times आपण एका प्रीमियम जे प्रीमियम भरलेलं आहे त्याचे one point twenty five times विमा घेऊ शकतो. आता दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजेच आपण जे प्रीमियम भरलेलं आहे त्याच्या दहा टाइम आपण विमा घेऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार विम्याची रक्कम ठरवू शकता की किती रुपयाचा आपल्याला विमा घ्यायचा आहे. या पॉलिसीमध्ये आपल्याला एक ॲडिशनल रायडर सुद्धा ॲड करता येतो. या रायडरचं नाव आहे प्रीमियम वेवर बेनिफिट रायडर, त्याला शॉर्टमध्ये आपण पी डब्ल्यू बी सुद्धा म्हणतो. तर प्रीमियम वेवर बेनिफिट रायडरमध्ये काय असतं ते पाहूयात. पॉलिसीमध्ये आपण premium waiver benefit rider add केला असेल, समजा ही पॉलिसी आहे, ही लहान मुलांची पॉलिसी आहे, मग यांचे प्रीमियम या पॉलिसीचे प्रीमियम भरणार ते पॅरेंट्स भरणार आहेत. पॅरेंट्सची जर डेथ झाली तर सगळे प्रीमियम जर P W B rider add केला असेल तर सगळे जे प्रीमियम असतील बाकीचे उरलेले ते सगळे सगळे प्रीमियम माफ केले जातील किंवा सगळे प्रीमियम जे आहेत ते कंपनी भरेल. त्यासाठी आपल्याला पी डब्ल्यू बी हा रायडर ॲड नक्की करायचा आहे. या पॉलिसीमध्ये सेटलमेंटचे ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. सेटलमेंटमध्ये काय की आपण आपल्याला मॅच्युरिटी नंतर रक्कम सगळी रक्कम एकाच वेळी न घेता आपल्याला जर इन्स्टॉलमेंटमध्ये हवी असेल तर आपण तशी रक्कम सुद्धा घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण पाच वर्षामध्ये सगळी रक्कम घेऊ शकतो, दहा वर्षामध्ये सगळी रक्कम घेऊ शकतो किंवा पंधरा वर्षामध्ये आपण इन्स्टॉलमेंटने रक्कम घेऊ शकतो. तर या तीनपैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचं आहे की तुम्हाला किती वर्षांपर्यंत ही इन्स्टॉलमेंट रक्कम पाहिजे, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष. तर तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जसं पाहिजे असेल रक्कम तसे तुम्ही ऑप्शन निवडू शकता. आता कमीत कमी आपल्याला इन्स्टॉलमेंट रक्कम किती घेता येईल, तर जर महिन्याला रक्कम तुम्ही इन्स्टॉलमेंट घेणार असाल तर कमीत कमी आपल्याला पाच हजार रुपये घेता येईल. जर तीन तीन महिन्या रक्कम घेणार असाल तर कमीत कमी पंधरा हजार रुपये इन्स्टॉलमेंट रक्कम घेता येईल आणि जर सहा सहा महिन्या रक्कम घेणार असाल तर कमीत कमी पंचवीस हजार रुपये इन्स्टॉलमेंट रक्कम घेता येईल. आणि जर वर्षाला तुम्ही इन्स्टॉलमेंट रक्कम घेणार असाल तर कमीत कमी पन्नास हजार रुपये इन्स्टॉलमेंट रक्कम घेता येईल. पॉलिसी चालू असताना जर आपल्याला पैशांची आवश्यकता लागली तर आपल्याला याच्यामध्ये लोनची सुद्धा सुविधा दिलेली आहे. आपल्याला लोन सुद्धा या पॉलिसीमध्ये आपल्याला घेता येईल आणि जर पॉलिसी आपल्याला सरेंडर करायची असेल तर सरेंडर सुद्धा करता येईल. दोन वर्ष प्रीमियम पूर्ण भरल्यावर आपल्या लोनची फॅसिलिटी सुद्धा चालू होते आणि आपल्याला सरेंडर सुद्धा पॉलिसी करता येते. आता आपण एक उदाहरण घेऊन समजा की मुलाचं वय आहे, ज्या मुलाची आपण पॉलिसी काढणार आहोत त्या मुलाचं वय आहे पाच वर्ष आणि प्रीमियम भरण्याचा कालावधी ठेवतोय तो पाच वर्षांचा आणि विम्याची रक्कम आहे ती पाच लाख रुपये आपण रक्कम ठेवतोय आणि पॉलिसीचा कालावधी आपण वीस वर्षांचा ठेवतोय. तर ही पॉलिसीची सुरुवात होते मुलाला जेव्हा पाच वर्ष होत आहेत आणि वीस वर्ष वीस वर्षानंतर पॉलिसी मुलाला जेव्हा पंचवीस वर्ष होतील तेव्हा या पॉलिसीची मॅच्युरिटी होईल. यामध्ये ही पॉलिसी जी आहे टोटल ती वीस वर्षांची आहे. याच्यामध्ये आपल्याला पाच वर्ष प्रीमियम भरावं लागेल आणि पंधरा वर्ष आपल्याला वाट पाहावी लागेल मॅच्युरिटीची. तर मॅच्युरिटीनंतर आपल्याला रक्कम किती मिळेल, तर विम्याची रक्कम जी असेल ते तर विम्याची रक्कम होती आपली पाच लाख रुपयाची आणि ॲडिशनल गॅरंटेड ॲडिशन आपल्याला किती मिळणार आहे आठ लाख रुपये, म्हणजे टोटल आपल्याला मॅच्युरिटी नंतर अठरा तेरा लाख रुपये मिळतील. इन केस जर पॉलिसीधारकासोबत दुर्घटना झाली तर त्याच्यामध्ये रक्कम किती मिळेल, तर विम्याची रक्कम सम ॲश्युअर्ड असेल ती मिळेल आणि तोपर्यंत जेवढी गॅरंटेड ॲडिशन जमा झाली असेल तेवढी रक्कम नॉमिनीला दिली जाईल. तर या व्हिडिओमध्ये आपण अमृतबाळ या पॉलिसीबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती पाहिली. अजून जर तुम्हाला काही शंका असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी रिप्लाय द्यायचा नक्की प्रयत्न करेन. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.